नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणीमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा दौरा, व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. परभणीतील नुकत्याच घडलेल्या विधानसभा अवमान घटनेमुळे व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला आहे. याची पाहणी करण्यासाठी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज परभणीचा दौरा केला. त्यांच्यासोबत आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विशाल कदम यांनीही सहभाग घेतला. नुकसान भरपाईसाठी ठोस चर्चा. दानवे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अतिरिक्त पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी व्यापाऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाकडे ठोस पावले उचलण्यासाठी मागणी केली. दानवे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत व्यापाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी व्यापाऱ्यांचे दुःख जाणून घेतले आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्राथमिक प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि डॉक्टर विवेक नावंदर यांनीही व्यापाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे वचन दिले. याशिवाय जिल्हाप्रमुख विशाल कदम यांनी शिवसेनेच्या वतीने नुकसानग्रस्तांना संपूर्ण मदत केली जाईल असे सांगितले. बैठकीनंतर बोलताना अंबादास दानवे म्हणाले, घटनेनंतर व्यापाऱ्यांवर आलेले आर्थिक संकट दूर करण्यासाठी सरकारने तात्काळ मदतीचे आदेश द्यायला हवेत. प्रशासनाने याबाबत तत्पर राहून कार्यवाही करावी. दानवे यांच्या या दौऱ्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला असून आता प्रशासनाकडून सकारात्मक पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख, महाराष्ट्र दर्पण चोवीस.
विधानसभेमध्ये जोरदार लावून धरता येईल. कमीत कमी आता जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई तरी व्यापाऱ्याला मिळाली पाहिजे.
हो, निश्चितपणे एक दोन ते तीन दिवसात, म्हणजे आजची बारा तारीख, बारा तेरा चौदापर्यंत आमचा विषय संपून जाईल.
आम्हाला एक एक त्याची प्रत द्या आणि पंचनामाच्या कॉपी व्यवस्थित ॲज पर नॉर्म्सप्रमाणे तयार करून प्रत्येक व्यापाऱ्याच्या हातात द्या की टेंटेटिव्ह त्यांचं नुकसान किती झालं आहे अंदाजे, हे नुकसानसुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख करा साहेब.
बरोबर.
म्हणजे पुढं त्यांना काही समजा इन्शुरन्स कंपन्यालाही द्यायचं असेल तर ते लिगल कागद असला पाहिजे, नाही तर कुणी तर सही केलेली आहे तलाट्यानं, हे नको. आणि पूर्ण जिल्ह्याची फोर्स बोलवा.
आमचं काय म्हणणं आहे, जे काही नुकसान झालं प्रत्येकी एक नंबर पासष्ट, दोन नंबर पासष्ट, याचं तीन लाखाचं झालं, याचं दीड लाखाचं झालं, याचं पाच लाखाचं झालं, असं वन टू वन सगळं बनवा, बरं का?
हो, निश्चित.
तुम्ही त्या जो प्रस्ताव सरकारला पाठवणार त्याची प्रत आमदार साहेबांकडे द्या, माझी प्रत तुमच्याकडे द्या.
हो, येस.